नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एमएसईबीचे विक्रमगडचे सहाय्यक अभियंता संदीप जवाहर यांना लाच घेताना अटक. विक्रमगड तालुका बहुतांशी आदिवासी क्षेत्र असलेला तालुका. गरीब आदिवासी तक्रारदार यांनी त्यांच्या वडिलांच्या नावे दोन नवीन मीटरसाठी विक्रमगड महाराष्ट्र विद्युत मंडळाकडे लेखी अर्ज दाखल केला होता. याबाबत संबंधित विभाग वायरमन यांनी पाहणी करून अहवाल दिल्यावर याबाबत कार्यवाही करून या दोन नवीन मीटरसाठी मंजुरी देण्याकरिता महाराष्ट्र विद्युत मंडळ विक्रमगड सहाय्यक अभियंता संदीप जवाहर यांनी तक्रारदार यांच्याकडे आठ हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. म्हणून धडा शिकवण्यासाठी तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तक्रार करून सापळा रचून पोलीस अधीक्षक दयानंद गावडे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या साह्याने सायंकाळी पैसे घेताना रंगेहात पकडण्यात आले. याआधीही या अधिकाऱ्यावर या पद्धतीच्या कारवाई झालेल्या असून पुन्हा पुन्हा हे अशा पदावर कसे काय पुन्हा कार्यान्वित होतात? यांना पकडून देऊन पुढे कारवाई का होत नाही? आता तरी यांच्यावर कामावरून काढून टाकण्याची कारवाई होईल का, असे प्रश्न जनतेला पडलेला आहे. रिपोर्ट इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला नईम बेग, सिनियर क्राईम रिपोर्टची रिपोर्ट.